नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण A S C centre दक्षिणमध्ये यामध्ये एकूण एकाहत्तर जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये सफाईगार, फायरमॅन, चालक, कुक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पोस्ट दिलेले आहे याची एकूण किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा, पहिली पोस्ट आहे कुकची, फक्त मेलसाठी, याच्या एकूण तीन जागा आहे आणि एस टीच्या दोन आहे आणि ओ बी सीची एक आहे. नंतरची पोस्ट आहे सिव्हिलियन कॅटरिंग इन्स्ट्रक्टर, याच्या पण तीनच जागा आहे. नंतरची पोस्ट आहे एम टी एस चौकीदार, याच्या एकूण दोन जागा आहे एस टी कॅटेगरीसाठी. त्याची पोस्ट आहे ट्रेसमन मेट, याच्या एकूण आठ जागा आहे. नंतरची पोस्ट आहे व्हेकल मेकॅनिक, याची एकच जागा आहे. नंतरची पोस्ट आहे सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर, नऊ जागा. नंतरची पोस्ट आहे क्लीनरच्या चार जागा यामध्ये. तर नंतरची पोस्ट आहे लिडिंग फायरमॅन, याची एकच जागा आहे. नंतर आहे फायरमॅन तीस जागा आणि नंतर आहे फायर इंजिन ड्रायव्हर दहा जागा. टोटल एकाहत्तर जागेची भरती होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नेम ऑफ स्टेशन दिलेलं आहे, कोणत्या ठिकाणी किती जागा आहे तुम्ही पाहू शकता. कुकची एक पुणेमध्ये जागा आहे महाराष्ट्रामध्ये. तर स्टेशनचे नाव व्यवस्थित चेक करायचं, महाराष्ट्रातल्या जागा या ठिकाणी चेक करायचं, जर महाराष्ट्रात जर अर्ज भरायचा असेल तरच. ठीक आहे. तर पात्रता बघा, कुकची पात्रता मागितली दहावी पास आणि तुम्हाला इंडियन कुकिंगचं नॉलेज असणे गरजेचं आहे. जर अनुभव असेल तुम्हाला तर या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट आहे सिव्हिलियन केटरिंग इन्स्ट्रक्टर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास, तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे कॅटरिंगचं आणि एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट आहे चौकीदार, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास. नंतरची पोस्ट आहे ट्रेसमन मेट लेबर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास. नंतरची पोस्ट आहे व्हेकल मेकॅनिक, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव. ठीक आहे, दहावी पास आणि एका वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे हेवी आणि लाईट दोन्ही ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे क्लीनरची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास. नंतरची पोस्ट आहे फायर इंजिन ड्रायव्हर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला कामाचा चांगला अनुभव असणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. थ्री इयर एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे, driving heavy vehicle and possession of valid driving licence. ठीक आहे मित्रांनो, पात्रता ही संपूर्ण व्यवस्थित चेक करायची.
नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची. याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुम्हाला जे अग्निशमनचे उपकरणे असतात ते चांगल्या प्रकारे तुम्हाला हाताळता येणे गरजेचं आहे. पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि शेवटची पोस्ट आहे लीडिंग फायरमॅन. याची पात्रता मागितली आहे दहावी पास. या ठिकाणी कामं दिलेली आहे, हे काम करता येणे गरजेचं आहे. दहावी पास आणि संबंधित कामं तुम्हाला चांगल्या प्रकारे करता येणे गरजेचं आहे. तुमच्या या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड आणि टेस्ट कशा प्रकारची होणार आहे संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करा. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. ठीक आहे, त्याची वयोमर्यादा बघा. तर मित्रांनो, या सर्व पोस्टसाठी जी वयोमर्यादा आहे ते अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि सिव्हिल मोटर ड्रायव्हर यासाठी जी वयोमर्यादा ते अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आहे आणि जी ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार त्यांना या ठिकाणी तीन वर्ष अधिक असणार आहे. दिलेल्या वयोमर्यादेमध्ये ओ बी सीला तीन वर्ष प्लस आणि एस सी एस टीला पाच वर्ष प्लस करायचे. या ठिकाणी तुमची नियुक्ती आहे रिटन एक्झाम आणि फिजिकल टेस्टद्वारे घेतल्या जाणार आहे. तर एक्झामचा सिलेबस बघा. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, जनरल अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास गुण, जनरल इंग्लिश पन्नास प्रश्न पन्नास गुण आणि न्यूमरिकल ॲप्टिट्यूड दीडशे मार्क्सचा पेपर असणार आहे आणि दीडशे प्रश्न असणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे आणि अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायची आहे ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करायची आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे. ठीक आहे, याचा अर्ज दिला आहे मित्रांनो, तो अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता जो बँगलोरचा आहे या पत्त्यावर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज व्यवस्थित भरायचा आणि दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आणि अर्जासोबत एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा, त्याला पंचवीस रुपये तिकीट लावायची आणि त्याच्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहून असा एक्स्ट्रा एक लिफाफा पाठवायचा आणि बाकी डॉक्युमेंट पाठवायचे सेल्फ अटेस्टेड करून.
तर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. त्यामध्ये संपूर्ण माहिती आणि अर्जाची प्रिंट दोन्ही तुम्हाला टेलिग्राम मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.